JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्यातील पिंपरणे येथील सतत सामाजिक आणि विकास कामात अग्रेसर असलेला सकाळ व्यायाम ग्रुप, या ग्रुपच्या तरुणांनी स्मशानभूमीतील साफसफाई करून स्वच्छतेचा संदेश देण्याचं अनोखं काम केलंय. यावेळी स्मशानभूमीतील अस्ताव्यस्त पडलेले प्रेतांचे पुष्पहार, शाली, कापडं, लाकडं, झाडांची पडलेली पानं आदी वस्तूंची सफाई केली. तर स्मशानभूमी नदीच्या कडेला असल्यामुळं दारू पिणारे दारू पितात आणि जागेवरच बाटल्या टाकून त्या फोडतात. त्यामुळं काही वेळेला अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांच्या पायात काचा भरल्या जातात. याची खबरदारी घेत गावातील सकाळ व्यायाम ग्रुपच्या सदस्यांनी संपूर्ण स्मशानभूमी परिसर स्वच्छ करून एक आदर्श निर्माण केलाय. कचऱ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जावं त्याचे नामफलक देखील गरजेच्या ठिकाणी लावले गेलेत. तर गावात या उपक्रमाचं पिंपरणे ग्रामस्थांनी कौतुक केलंय. सकाळ व्यायाम ग्रुप समाजहिताच्या कामाला प्राधान्य देऊन साफसफाई अभियान, लोकहिताची कामं, गावातील सामाजिक कार्यक्रमात सहभाग, वृक्षारोपण आणि गावात लोकहिताच्या कामावर भर देतात. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.